जळगाव लोकसभेचे वातावरण दिवसेंदिवस तापत असताना भाजप उमेदवार स्मिता वाघ यांचे कार्यकर्ते आणि भाजप पदाधिकारी यांना आपलाच उमेदवार विजयी होईल या संदर्भातील खास आढावा.
तर आज भारतीय जनता पार्टी हा जळगाव जिल्हा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि जळगाव लोकसभेच्या आदरणीय स्मिताताई वाघ यांच्या प्रचारासाठी आम्ही सर्व महायुतीचे जे उमेदवार, यात महायुतीचे सर्व घटक, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, RPI असेल, सर्व मित्रपक्ष मिळून मनसे असेल, सर्व मिळून आम्ही प्रचार करतोय. चांगला प्रतिसाद मिळतोय आणि आम्हाला जो आमचे नेते नामदार गिरीश भाऊंनी टार्गेट दिलंय की बा 5 लाख पार, ही भूमिकेत आम्ही सर्व कार्यकर्ते बूथ पासून तर जिल्हा अध्यक्षपर्यंत सर्व काम करतोय आणि मला वाटतं लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. मोदी साहेबांचं नेतृत्व जनतेने मान्य केलेलं आहे. जो भाजपचा नारा आहे अंत्योदय, या समाजाला शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करणं, जनतेची सेवा करणं, हे मोदी साहेबांनी मागच्या 10 वर्षामध्ये लावलेले, लोकांना काम केलेलं आहे. म्हणून मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती जनतेचा विश्वास आहे आणि जनता नक्कीच मोदी साहेब, आदरणीय स्मिताताई यांना आशीर्वाद देईल.
निश्चितच स्मिताताई वाघ या प्रचंड बहुमताने यामध्ये जे गिरीश भाऊ शब्द की 5 लाखचा जो टार्गेट दिलेला आहे, निश्चितच 5 लाखच्या मताधिक्याने स्मिताताई या निवडून येतील. सर्व महायुतीचा घटक हे सर्व कामाला लागलेले आहे आपल्या आपल्या स्तरावर. जास्त असं मताधिक्य कसं होईल आणि मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो जनतेला, जळगाव जिल्ह्यातील जनतेला, की आपण जास्तीत जास्त मतदान टक्का कसा वाढेल, जास्त जास्त मतदान आपल्या जळगावचं नाव कसं निघेल, यासाठी लोकांनी उन्हाळ्याची तीव्रता पाहता सकाळीच मतदान करून आपला लोकशाहीचा हक्क गाजवावा. आणि रिपब्लिकन पार्टी आठवले साहेब हे भारतीय जनता पार्टीसोबत आहे आणि या राज्यामध्ये कमीत कमी 45 जागा या महायुतीच्या येईल आणि केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार येईल, यामध्ये तीन मात्र शंका नाही.
केंद्रात देखील एका महिलेनेच घडवले आहे. माझ्या देखील महिलेनेच घडवलं आहे. त्या देशामध्ये भारताला माता म्हटलं जातं, जमिनीला माता म्हटलं जातं, गाईला माता म्हटलं जातं, विठ्ठलाला माऊली म्हटलं जातं. त्याच्यामध्ये या देशात जर महिला आहे, नरेंद्र मोदींनी सिद्ध केलं आहे. त्याच्या 5 लाखाच्या वरती लीडने.
प्रचार हा पूर्ण वॉर्डांमध्ये किंवा ग्रामीण भागांमध्ये गावोगावी फिरून आमचा सक्रिय आहेच, चालूच आहे. आणि सोशल मीडियामार्फत असेल किंवा योजनांच्या लाभामार्फत असेल किंवा आपलं या डिजिटल मीडियामार्फत असेल, आपले मीडिया माध्यमातून अनेक चौपाल झाले त्या माध्यमातून असेल, आपला प्रचार हा रेग्युलर चालू आहे नेहमीप्रमाणे. आणि सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आहे, जो विकास कामं जे मागच्या 10 वर्षात झालेले आहे त्या बळावर आम्हाला विश्वास आहे की आमच्या स्मिताताई नक्कीच खूप लीडने निवडून येते.
कोविडच्या लसीवरनं देखील आरोप करण्यात आले मध्यंतरी. कोविडची लस ही शरीरासाठी हानिकारक असल्याचं देखील म्हटलं जातं. विरोधकांनी तोच मुद्दा नेमका लावून धरलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कोविडची लस आता ती बनवली होती ती विदेशी कंपनी ती ॲस्ट्राझेनेका अशी काहीतरी नावाची कंपनी ती. तर त्यात सरकारचा काही भाग नाही. सरकारने उलट आपल्या सरकारने आपल्याला मोफत लस पुरवली आणि इतक्या लोकांचे जीव वाचले, तर त्याच्यात काही अल्प प्रमाणामध्ये काही ते दुष्परिणाम जाणवले आहे. त्यात सरकारचा काही असा भाग नाही. त्यामुळे हे जे विरोधक जे आरोप करताय ते निरर्थक आहे. आमचं युवा म्हणून आणि भाजपचा कार्यकर्ता म्हणून आमच्या आदरणीय स्मिताताईंकडून आमच्या अशा अपेक्षा आहे की इथं रोजगार झाला पाहिजे, रोजगाराच्या संधी झाल्या पाहिजे, नवीन नवीन तिथे प्रोजेक्ट्स आले पाहिजे आणि केंद्र सरकारचे विविध योजनांचा जो मेट्रो सिटी आणि मोठ्या शहरांना जो लाभ होतो तो इथल्या जनतेला मिळाला पाहिजे, हे आमचं स्मिताताईंकडून अपेक्षा आहे.
म्हणजे नवजात शिशु ज्यांच्या म्हणजे आई असतात ते मतदानाला येणार आहे, त्यांना मी आवाहन करू इच्छिते की त्यांनी लवकरात लवकर सकाळी मतदान करावे. आणि तिथे अंगणवाडीच्या ज्या महिला आहे, आशा वर्कर्स, ह्या तिथे प्रशासनाने तिथे नेमलेल्या आहेत. त्यांच्या बेबी केअर सेंटरही तिथे आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांनाही सकाळच्या वेळेत येऊन तिथे पटकन लवकरात लवकर तुम्ही तुमचं मतदान करू शकता. आणि जे ज्येष्ठ लोक आहेत 85 किंवा 80च्या अबोव्ह लोक, त्यांनाही तिथे डिहायड्रेशन वगैरे सोय केलेली आहे. म्हणजे वाटलंच काही सन म्हणजे आपल्याला सूर्याचं काही हे झालं, उन्हाचा त्रास झाला की काही मेडिकल इश्यू झाल्या तर तिथे मेडिकल टीमही इन्चार्ज केलेली आहे. त्यामुळे डॉक्टर्स वगैरे सर्व तिथे अवेलेबल आहे. तुम्ही फक्त तुमच्या घरातून लवकरात लवकर या आणि मतदान करून जा.
केलेली.
आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी सांगितलंय की जळगाव लोकसभेचे उमेदवार 5,000हून 5 लाखाहून अधिक मतांनी निवडून येतील. त्यामुळे यांचे सर्व ते तयार झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीचं तळागाळापर्यंतचं काम आहे, बूथ रचना सक्षम आहे, मंडल रचना सक्षम आहे. त्याच्यामुळे आमचा नेत्यांनी जो निर्धार व्यक्त केला आहे 5 लाख मताधिक्याचा, तो निश्चितपणे त्या दिशेने कामकाज सुरू आहे आणि म्हणून असे आरोप करतायत. त्यांचा प्रश्न असा आहे की दोन नावाच्या एक व्यक्ती आहे. मी त्यांना सांगतो की जळगाव विधानसभामध्ये या ठिकाणी जे आमदार आहेत सुरेश दामू भोळे यांचे ज्यावेळेस निवडणूक लढतात त्या बॅलेट पेपरवर त्यांचं नाव होतं सुरेश दामू भोळे. जळगाव शहर नव्हे तर जिल्हा, राज्य यांना राजू मामाने ओळखतात. कशाने? राजू मामाने. बॅलेट पेपरवर राजू मामा राहत नाही, तिथे असतं सुरेश दामू भोळे. आणि म्हणून नाम में क्या रखा है, काम में दम होना चाहिए. तुमच्या कामात जर दम असेल तर तुमच्या हे गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून प्रत्येक वेळेस सुरेश दामू भोळे राजू वाघोळे ही जास्त मताने या ठिकाणी निवडून आले, दोन दोन वेळा ते निवडून आले. त्याच्यामुळे जर तुमची काही काम असेल तर ह्या फालतू वल्गना करण्याचे, काहीतरी करण्याचे, पत्रकार परिषद घेण्याचे, आरोप करण्याचे, हा अतिशय म्हणजे यांची म्हणजे पायाखालची वाळू आता घसरलेली आहे. यांचा पराभव हा यांच्या समोर आहे आणि पराभव साधा सुद्धा नव्हे तर पराभव हा महाराष्ट्रात नोंद होणार आहे, राज्यात नोंद होणार आहे. 5 लाखाहून अधिक मताने हे पराभूत होणार, होणार, होणार.
दादा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या वेळेला भाजप उमेदवारी दाखल करतो, निवडणुका लढवतो, त्यावेळेला ते पैशांच्या जोरावरती निवडणूक लढवतात, विकासाच्या जोरावरती नाही, असं देखील ते म्हटलेले. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता जे उमेदवार तिकडनं उभे आहेत ते भाजपचेच होते कधी काळी, त्यामुळे भाजप आणि काही दिवसापूर्वी त्यांचे स्टेटमेंट आहे की विकासाचं जी दिशा आहे, दिशा कसं भक्कमपणे भारतीय जनता पार्टी काम करते. आता त्यांना इकडे तिकीट भेटले तर तिकडे गेले आणि तिकडे अशा प्रकारचे आरोप करते. भारतीय जनता, मी म्हणतो की 2014 नंतर भारतामध्ये जो विकास झाला, जो विकास माननीय मोदींच्या माध्यमातून झाला, असा विकास हा संपूर्ण देश आपल्या भारताकडे एक खूप चांगली आशेने पाहत आहेत. उद्योग, व्यवसाय, पर्यटन, त्यानंतर <clears throat> परदेशामध्ये गुंतवणूक, ह्या सर्व गोष्टी दोन्ही देश भारताकडे पाहत आहेत. मात्र काही तुटपुंजे देश आहे की ते भारताचा पराभव होण्यासाठी जे त्यांच्या खुदा, अल्ला, देव जे काय असेल त्यांना ते मानतात, त्यांना साकडे घालतात. हे असं असताना की संपूर्ण विश्व या भारताच्या प्रगतीपुढे, भारताच्या विकासापुढे नतमस्तक आहे आणि हे सर्व असताना तुम्ही अशा प्रकारचे आरोप करतात, खरं म्हणजे तुमच्या बुद्धीची किव येते.
दादा, आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की भाजपचे उमेदवार हे देवपूजा करतात, अंधश्रद्धेचा बाजार मांडतात आणि लोकांना त्या पद्धतीने ते मतांसाठी कन्वर्ट करत आहेत, असं देखील त्यांनी म्हटलेलं. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझी त्यांना नम्र विनंती आहे, श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्या दोन भाग आहेत. आपली भारतीय संस्कृती ही श्रद्धेवर टिकून आहे. देव, देश आणि धर्म ह्या गोष्टी आपल्याकरता अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि देव, देव, देश, धर्म, आज तुम्हाला सांगतो, 700 वर्षापूर्वी जे प्रभू श्रीरामचंद्र एका टेंटमध्ये होते, त्यांना माननीय न्यायालयाच्या माध्यमातून ते आज भव्य दिव्य मंदिर मोदींच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालंय. आणि अतिशय म्हणजे भारतीय समाज हा आस्थेवर टिकून आहे, एक श्रद्धेवर टिकून आहे. आणि या श्रद्धेला तुम्ही जर अंधश्रद्धा म्हणत असाल तर मग तुमच्यासारखा पापी कोणीच नाही आणि त्या तुमच्या पापाची निश्चितपणे तुम्हाला लवकर शिक्षा भेटेल. विकृततेचं जगजाहीर दर्शन हे संजय राऊत यांनी या जळगावमध्ये येऊन केलं. या जळगाव लोकसभेमध्ये दोन दोन महिला या लोकसभेचं या ठिकाणी निवडणूक लढत आहे आणि भाडखाऊ पक्ष म्हणून ज्यांनी ज्या असंवैधानिक भाषा केली, खऱ्या अर्थाने एक जे आहे की विकृत कोण आहे, विकृत यांच्या नसानसात, यांच्या नसानसात, यांच्या रक्तात विकृत आहे. म्हणून अशा नीच आणि हीन आणि एकदम फालतू वक्तव्य जर कोणी केलं तर संजय राऊतने केलं. आणि म्हणून अशा भाडखाऊ विचारसरणी असलेल्या लोकांची विकृत मानसिकता आहे. खरं तर हा प्रश्न त्यांच्याकरता असला पाहिजे, भारतीय जनता पार्टीकरता नाही. आणि राहिला तुमचा प्रश्न की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार कमजोर आहे, तर बिलकुल नाही. स्मिताताई वाघ ह्या विधान परिषदेच्या सदस्य होत्या, त्यांचा विधान परिषदेच्या कामकाजाचा अनुभव होता. जळगाव जिल्हा परिषद या महिलेनी सांभाळली, जळगाव जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या आणि तळागाळापर्यंतची माहिती आहे, अतिशय सखोल ज्ञान आहे, अभ्यासू नेतृत्व आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विचारसरणीत तयार झालेले ह्या आमच्या उमेदवार आहे स्मिताताई वाघ. अतिशय प्रचंड दांडगा अनुभव त्यांचा आहे. त्याच्यामुळे एका महिलेला अबला तुम्ही म्हणू नका. महिला जरी उमेदवार असली तर ती सबला आहे, ती सर्वांना ते पूर्ण होणार आहे स्मिताताई वाघ.
भाजपचा प्रचार जोरदार सुरू आहे. भाजपच्या उमेदवाराचे चान्सेस आहेत. लीड 5 लाखाची सांगितली जाते, मात्र कुठेतरी ही लीड कमी होताना दिसते. विरोधकांकडून नेहमी आरोप केला जातोय की जो भाजपचा उमेदवार आहे तो सक्षम उमेदवार नाही आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
उमेदवार सक्षम आहे की नाही विरोधी पक्षाने ठरवण्याची गरजच नाही आहे, कारण उमेदवार जिल्हा परिषद अध्यक्ष राहून चुकले, MLCचे आमदार राहून चुकलेले आहे आणि अनेक पदांवरती महाराष्ट्र प्रदेशच्या महिला अध्यक्षा म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशी व्यक्ती सक्षम असू शकते की एखाद्या गावातला नगराध्यक्ष सक्षम असू शकतो. विरोधकांची ही जी काही भूमिका आहे ती केविलवाणी हास्यास्पद आहे. कुठल्याही प्रकारचा प्रचार करण्याची संधी मिळत नाही आहे आणि मुद्दे मिळत नाही, त्याच्यामुळे अशा कुठल्या तरी खालच्या स्तरावरच्या मुद्द्यांवरती ते नेहमी चर्चा करत असतात. या मुद्द्याला आम्ही कुठलंही महत्त्व देत नाही.
प्रचारामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हटलं जातं ते प्रचारांसाठी वापरण्यात येणारा मीडिया. मीडिया वापरताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅनर. प्रचाराला शेवटचे अवघे 5 दिवस शिल्लक आहेत, मात्र भाजपचे बॅनर्स हे भाजपचा प्रचार जोरदार सुरू आहे. भाजपच्या उमेदवाराचे चान्सेस आहेत. लीड 5 लाखाची सांगितली जाते, मात्र कुठेतरी ही लीड कमी होताना दिसते. विरोधकांकडून नेहमी आरोप केला जातोय की जो भाजपचा उमेदवार आहे तो सक्षम उमेदवार नाही आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
उमेदवार सक्षम आहे की नाही विरोधी पक्षाने ठरवण्याची गरजच नाही आहे, कारण उमेदवार जिल्हा परिषद अध्यक्ष राहून चुकले, MLCचे आमदार राहून चुकलेले आहे आणि अनेक पदांवरती महाराष्ट्र प्रदेशच्या महिला अध्यक्षा म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशी व्यक्ती सक्षम असू शकते की एखाद्या गावातला नगराध्यक्ष सक्षम असू शकतो. विरोधकांची ही जी काही भूमिका आहे ती केविलवाणी हास्यास्पद आहे. कुठल्याही प्रकारचा प्रचार करण्याची संधी मिळत नाही आहे आणि मुद्दे मिळत नाही, त्याच्यामुळे अशा कुठल्या तरी खालच्या स्तरावरच्या मुद्द्यांवरती ते नेहमी चर्चा करत असतात. या मुद्द्याला आम्ही कुठलंही महत्त्व देत नाही.
प्रचारामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हटलं जातं ते प्रचारांसाठी वापरण्यात येणारा मीडिया. मीडिया वापरताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅनर. प्रचाराला शेवटच्या अवधीत
येणं हे आपल्याला आत्ता काळाची गरज आहे. हे लक्षात घेऊन आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा झुग्गी झोपडीत छोट्या छोट्या परिवारामध्ये जाऊन मतदान करवून घेण्याकडे आमचा कल आहे. जाहीर प्रसिद्धी करण्याकडे फार काही आम्ही लक्ष देण्याची गरज असं वाटत नाही आम्हाला, कारण मोदीजींनी इतकी पहाडा एवढी कामं केलेली आहेत की त्याच्यामुळे ह्या पोस्टरवरती काही महत्त्व येईल असं काही वाटत नाही. शेवटी जनता ही मोदीजींच्या पाठीशी आणि भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे हे असं आम्हाला वाटतंय.
शरद पवारांनी नरेंद्र मोदींवरती टीका केलेली होती जळगाव दौऱ्यावरती असताना. शरद पवार बोलले होते की नरेंद्र मोदींची कौटुंबिक पार्श्वभूमी ही फार विचित्र आहे किंवा त्याकडे फारसं लक्ष त्यांनी दिलेलं नाही आहे. तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल? एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एक योगी असले.